आता मी आलो आहे मधुकर नारायण भगत आणि ऋतू मधुकर भगत यांच्या घरी आणि आज काहीतरी एक वेगळा कार्यक्रम आहे असं समजलं आणि म्हणून या ठिकाणी आलो आहे. तर समोर एक आपल्याला बैल जोडी दिसते आणि नाव दिसतंय रायफल. आता हे रायफल काय आहे हे मलाही माहीत नाही आणि दुसरा रॉकी आहे असं समजलंय. आणि या ठिकाणी काही मंडळी जेवण करतायत, काही मंडळी जेवण करून उठलेले आहेत आणि या बाजूला जेवण चालू आहे. आणि इकडं
वेटिंग.
इकडं बरीचशी मंडळी आहेत की ती आपल्याला समोर बसलेली दिसत आहेत, उभं राहिलेली दिसत आहेत. आणि या ठिकाणी मधू आणि त्याचा मुलगा आहे. तर आज नक्की तुमच्या घरी काय कार्यक्रम आहे, कशासाठी हे जेवण चाललंय?
आमच्या
ऋतू बोलतो, डॉक्टर आहे जनावरांचा,
आमच्या खोंडाचा वाढदिवस आहे.
कोंडाचा वाढदिवस. काय नाव आहे त्याचं?
हा, रायफल.
हां,
बोल त्याचा पहिला वाटतं म्हणून
आणि त्याला किती दिवस झाले आता? कितवा वाढदिवस आहे?
त्याला आज एक वर्ष पूर्ण झालं, पहिलंच वर्ष.
पळते म्हणून सांग.
पहिलं वर्ष आहे, म्हणजे दोन तारखेला जन्माला आलं होतं, दोन हजार
हा हा दोन दोन हजार तेवीस.
चोवीसला असेल ना?
हा, चोवीस चोवीस.
चोवीसला असेल. तर आज खोंडाचा वाढदिवस आहे.
चांगलं पळते असं
आणि मग कुठे पळतंय?
चांगलं पळत आहे.
मग रानात सोडल्यावर मोकळं पळतंय का काय?
नाही नाही, शर्यत या पट्ट्यावर पळते.
हा, शर्यतीच्या पट्ट्यावर. मग त्याला काय म्हणायचं? बैलगाडा शर्यत काहीतरी असं आहे काय?
हा, बैलगाडा शर्यत.
आणि मग ते दुसरं आहे ते त्याच्या जोडीला असतंय काय?
हा, त्या जोडीत आहे मोठा.
मग त्या दोघांची उंची कमी जास्त वाटत नाही का?
ती शिकवायसाठी आणला ह्याला.
हा हा हा. मग हे जे घरच्या गाईचं खोंड आहे आणि दुसरा बैल आहे तो बाहेरनं किती किती हजाराला घेतलाय?
हा, घरच्या गायच कोण. तो बाहेर नाही घेतलेला. तो बाहेर सव्वा लाखाला घेतला.
सव्वा लाखाला घेतलाय. म्हणजे बैलांची किंमत सव्वा लाख आणि त्यापेक्षाही जास्त पण असू शकते, कमी पण असू शकते.
कोटी रुपये साहेब,
कोटी रुपयेपर्यंतची बैल आहेत. ह्यांनी सांगितलं, आमच्या शेजारी बसले त्यांनी सांगितले की
कोटी रुपये बैल ते साठ लाख सत्तर लाख.
हां
हा खोंड जो आहे एक वर्ष खोंड आज झाले त्याला, ती आज वर्ष खोंड असा पडणार की विचारू नका.
हां हां
हा, आणि त्या जोडीवर बैल ते कडपास केला बैल आहे.
हां हां हां. अजून काय ह्याच्याविषयी काय माहिती सांगता येईल का जास्त?
काय नाद हाय चांगला.
नाद आहे, छंद आहे, प्रेम करणारी माणसं आहे ते.
आणि ह्यांना नाही नाही ह्यांना खाण्यासाठी काहीतरी विशेष काळजी घ्यावी लागत असेल, काय काळजी घेता मग?
आवड म्हणून केलेला आहे. हा, विशेष काय नाही. त्यांना खायला उडीद डाळ, सातू, सोयाबीन, कळणा, वाळली वैरण,
हां हां. अजून अंडी वगैरे काय असते काय?
अंडी वगैरे काय नाही.
हां, दूध आहे काय?
आम्ही कावा टाकत नाही अंडी. हा,
नाही, काही ठिकाणी आता मी बघितलं ते अंडी वगैरे घालतात जनावरांना.
नाही, आम्ही शाकाहारी प्राणी, त्याला अंडी घालत नाही.
हां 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 हां. आणि मग धुणं किती दिवसात त्यांना किती आंघोळ घालता वगैरे?
आठ दहा दिवसांना घरी धुवायचं आणि एकदा प- आपलं खाणीत पो पोहणी दे तळ्यात.
हां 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 हां. अजून काय विशेष काळजी त्यांच्या आरोग्यासाठी काय?
आरोग्यासाठी काय आहे, गरम पाण्याने धुवायचं आठ दिवसांनी दोन.
हां हां हां.
मग आता ह्या आपल्या जी खोंडाची आहे, घरच्या खोंडाची, त्याची किंमत किती होईल?
किंमत केलीच नाही यार.
नाही नाही तरी पण बरं, ह्या हे माहिती आहे जना ह्यांनी सांगितलं मला.
मागणी आल्यास एकत्र मागणी.
किंमत आता जरी विकाय म्हणला तर तो आता सध्या एक पाच लाख रुपये.
समजा किंमत किती होईल? हां, पाच लाख रुपये.
पण असे व्यक्ती विचार करा, माणसावर सुद्धा न प्रेम करणारे माणसं एवढे जिथाभर प्रेम करून त्या बड्डे करते ती आपल्या महाराष्ट्रात हे असं ना.
हां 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 हं. तर ह्या खोंडाची किंमत सध्या जे माझ्या शेजारी बसले, तुमचं नाव काय?
सीताराम कदम.
सीताराम कदम ह्यांनी सांगितलं की पाच लाख किंमत होईल, रायफलची किंमत पाच लाख होईल आणि अजून तो मोठा झाल्यावर अजून त्याची किंमत वाढणार, शंभर टक्के वाढणार.
वाढणार वाढणार जर पळाला ना काय साहेब,
पळल्यानंतर किंमत वाढणार.
हां
तो जर मैदानाला पळाला तर त्याची म्हणजे चाळीस पन्नास साठ लक्ष लाख.
हां हां. तर एक आज वेगळ्या पद्धतीचा, मी बऱ्याच वेळा ते आपण कुतूहलानं काही व्हिडिओ बघतो की कुत्र्याचा वाढदिवस साजरा करतात, मांजराचा साजरा करतात, अजून इतर प्राण्याचा करतात. तर आज आमच्या शेजाऱ्यांनी या रायफलचा वाढदिवस साजरा केलेला आहे. मंडळी बरीचशी जेवतायत, आनंद लुटतायत.
रायफल ग्रुपच्या पुऱ्या
सगळं नियोजन रायफल ग्रुप मंगळवेढ्याने केलं.
आणि रायफल ग्रुप कि किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
मंगळवेढा चाळीस पंचेचाळीस जण आहेत.
हा, मग हे रायफल ग्रुप तुमच्या असं नाव कशामुळे दिलंय?
त्या शंभर शंभर दोनशे खोंडामुळे
रायफल ह्या खोंडामुळे सुरुवात झाली. मंगळवेढ्यात पहिल्यांदा नाद आम्हीच केला.
असं आहे होय.
शंभर पोरं आपले काय.
म्हणजे आपलं मंगळातलं पहिलं शर्यतीचा, बैलगाडा शर्यतीचा जो खोंड आहे, आता ह्याला बैल म्हणू शकत नाही आपण एवढ्या लवकर, खोंडच आहे.
हा, रायफलच रायफलच खोंड आहे.
तर हे पहिलं आहे आणि म्हणून ह्या ग्रुप म्हणजे तुमच्या ग्रुपचंही नाव रायफल ग्रुप आणि खोंडाचं जे आहे ते नाव तुमच्या ग्रुपला दिलं. तर असा सगळा एकंदरीत सोहळा आज वेगळ्या पद्धतीचा साजरा झालेला दिसतोय. जा ना पुढे जा. आयुष आहे रायफल बरोबर आणि पियुष पण चाललाय रायफल बरोबरच. तर आज ह्या रायफलचा वाढदिवस आहे आणि या ठिकाणी आमची एक खोंडाची जोडी आयुष आणि पियुष या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आणि इकडच्या बाजूला आहे रॉकी आणि आयुष आणि पियुष आजी या बाजूला थांबलेले. तर आज ह्या दोन्ही मुलांना आमच्या आनंद झालेला आहे. एक हा घेतलाय घेतलाय तिकडच्या बाजूला घेतोय आयुष. ए त्याला जास्त खोड्या करू नको, बस. हा हा.